आजी घर की भारत माता की. माझ्या सर्व रिक्षा चालक मालक आणि वातावरण तुम्ही सर्वांना तुम्हाला मी धन्यवाद देतो. नव्या योजनेला मुदतवाढ, नव्या योजनेला मुदतवाढ. मागणी लेखी स्वरूपात तुमच्यापुढे दिलेली आहे. हाय सिक्युरिटी प्लेट नावाचं रिक्षा पण रिक्षाचा टेम्पो असू द्यात, एक प्लेट त्यांनी लोकांनी बसवावी, ती बसवली पाहिजे असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय. त्याची कारणं अनेक आहेत, ते असतील, त्याच्यात काही तथ्य असेल, परंतु सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतल्यानंतर मधल्या काळामध्ये वाहतूक खात्याने आमच्याशी काहीही बात बोलचीत केलेली नाही. आणि आता ते सांगतात की या तारखेच्या आत, किती तारखेची, तीस एप्रिलच्या आत हे तुम्ही लावलं नाही तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. आता गंमत ही आहे, चारशे साडेचारशे रुपये खर्च होतोय, पण आपण आमचे काही दर वाढवले नाही तुम्ही. आमच्या शाळेमध्ये याच्या सगळ्या त्याच रिक्षा चालतायत. ही योजना एकदम आणली, सांगितलं की करा. प्रश्न असा येतोय की आमच्या म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे, एकही कल्याणकारी योजना आम्ही तुमच्याकडे मागितली, तुम्ही आम्हाला दिलेली नाही. पण तुम्ही हाय सिक्युरिटी प्लेट तुम्हाला वार्ताहर मंडळींना सुद्धा कळेल तर कळेल तरी मला आनंद वाटेल की ते त्या त्या करा. नाव हाय सिक्युरिटी आहे, पण सिक्युरिटी कोणाला आम्हाला कळलं पाहिजे ना. तर पहिली गोष्ट अशी आहे की शासनाने आम्हाला मुदतवाढ दिली पाहिजे. आम्ही फार मागत नाही आहोत, पण एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत तरी ती दिली गेली पाहिजे, ती दिली पाहिजे एक. आणि सरकारने सक्ती जर केली तर आम्ही रस्त्यावर ते लोक आहोत, आम्ही रस्ता मग अडवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळेच वाढ मिळावी. एक गोष्ट, पहिली पहिली गोष्ट आव्हान माझं हे आहे लोकांना, वेळेवर जागे व्हा. रिक्षा चालकाला सुद्धा माहिती नाही खरं काय, तुम्हाला लोकांना माहिती की नाही, मला पण माहीत नाही होती. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मला सुद्धा हाय सिक्युरिटी प्लेट ही गोष्ट माहीत नव्हती. एकदम मला फतवा आला, ह्यांचा ह्यांनी फतवा काढला, बरोबर. हा फतवा काढण्यापूर्वी सुद्धा आमच्याबरोबर काही बोललेत का? आता त्या आल्या आणि ते निवेदन घेऊन निघून गेल्यात. त्या एक महिला आहेत, त्यांचा मी अनादर नाही करणार, अधिकारी आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोला किती मिटिंगा झाल्या. आणि जर साडेचारशे रुपये दर महिन्यामध्ये भरायचा असेल तर मला माझं उत्पन्नाचं काय? आम्हाला आमची गोष्ट मांडता आली पाहिजेत ना. हा प्रथम दोष आहे सरकारचा आमच्याशी वागण्याचा. आम्हाला गृहीत धरतात ते, ते गृहीत धरणं चालू देणार नाही.
नाही, माझं म्हणणं आहे अति डिटेलबद्दल नितीन पवार तुमच्याशी बोलतील, आतले जे बारकावे आहेत ते. मी स्थूलमानाने सांगायला काय आलो आहे की हे आंदोलन वाढणार उघड आहे. यामध्ये केवळ पूर्ण नाही, यामध्ये टेम्पो आहेत आणखी ते तीन आसानी टेम्पो पण आहेत, सगळे आव्हान आहेत. आणि मग आम्ही हे आंदोलन सर्व महाराष्ट्रभर उभं केल्याशिवाय राहणार
मग आता काय आव्हान करताय तुमच्या संघटनांना, या नंबर प्लेट बसवायच्या की नाही बसवायच्या?
नाही. त्याबद्दल सरकारशी बोलणं सरकारने केलं तर आम्ही विचार करू, पण सरकारने असंच लादायचं ठरवलं तर आम्ही विरोध करू. असंच लादायचं ठरवलं तर आम्ही पैसे कुठले आणायचे साडेचारशे रुपये, आणि साडेचारशेच राहतील हे कशावरून, ते सारखे वाढत जातील.
हो बसा.
प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले आणि सगळी मंडळी या ठिकाणी आली आहेत. त्यांना अगदी एक एखाद्या मिनिटातच आजच्या ज्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे उच्च सुरक्षा नोंदणी पाटी मराठीत, त्याच्याबद्दलचा जो शासनाचे अध्यक्ष, टेम्पो पंचायतीचे अध्यक्ष आणि सरचिटणीस मी बाबा अध्यक्ष आम्ही आहोत, तसे बाबा शिंदे पण आहेत, जे बस आणि ट्रक महासंघाचे पदाधिकारी आहेत. त्याचप्रमाणे बस असोसिएशन आणि धुळे गुड्स असोसिएशन हे पण या देतो.
टेम्पो पंचायतीच्या वतीने पण
या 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 मिळालाच पाहिजे,
आम्हाला न्याय, आम्हाला विश्वासात, आम्हाला विश्वासात, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय नाकारणाऱ्या सरकारचा, आम्हाला न्याय नाकारणाऱ्या सरकारचा.
घेतलंच पाहिजे, घेतलंच पाहिजे, मिळालाच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो.